सेवा करतोय त्याचं ऐकलं पाहिजे, ते काय बोलतायत हे ध्यान दिलं पाहिजे. म्हणून मेंढरासारखं पळू नका. वारी कशासाठी चालली? तुमच्यासाठी चालली. उद्धार आपलं कसं आहे माहिती का? ते गाढवाला काम जर सांगितलं, गाढवाच्या पाठीवर जर माती
आज इथे संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ इंदोर येथून दरवर्षीप्रमाणे आपण इथं मला सेवेची संधी देता, तसंच ते प्रेम दाखवता आणि माझ्या इथं येऊन मला आपण जे उपकृत करता त्यामुळे मला बी थोडा बहुत पुण्याचा वाटा तुमच्यामुळे भेटतो आणि असाच पुण्याचा वाटा तुमच्याकडून मला कायमस्वरूपी मिळत राहावा हो. मी तुमची सेवा कायमस्वरूपी करत राहू. आणखीन जास्तीत जास्त जितकी बी लोक आहेत त्यांना हजार येऊन द्या, दोन हजार लोक येऊन द्या, काय त्याबद्दल दुमत नाही. सगळ्यांच्या सोयी व्यवस्थित दरवर्षीप्रमाणे केली जाते आणि चांगल्या चांगल्या प्रकारे करू. फक्त तिथं विठू माऊली पाहिजे आमच्या करमाळ्यासाठी आणि आमच्या देशासाठी, आमच्या देशाला आणि आमच्या शहराला कोणाचीही वाईट नजर लागू नये. आमच्या देशाचं सदानकदा भलं व्हावं, सर्व सामाजिक लोक एकत्रित येऊन आपल्या देशाची उन्नती करावी या पद्धतीचं तुम्हाला माऊलीला मागावं आणि आमच्याकडनं मागावं, आमच्याकडनं काय चुकाबाका झाल्या असतात तर आम्हाला माफ करा.
रामकृष्ण हरी. आज ज्ञानेश्वर महाराज भजनी भजनी संत महाराज संत भजनी मंडळ व अहिल्या माता वारकरी आपण सगळे इंदोरकर या ठिकाणी आमच्या करमाळ्यामध्ये आपण आलात. आमच्या अल्ताफ शेठला सेवा करायची संधी या ठिकाणी मिळाली. वास्तविक हे व्यासपीठ राजकारणाचं नाहीये, आध्यात्मिकाचं, आणि आम्ही तर व्यासपीठ वेगळं आहे. आमच्याकडं आश्वासनं दिली जातात, पूर्ण होतात का नाही होतात हे जे साक्षीदार पांडुरंग तुम्ही आहे, पण तुमच्याकडनं निश्चित आशीर्वाद मिळतो ह्याची आम्हाला बी खात्री आहे. आता अल्ताफ शेठने या ठिकाणी सांगितलं की ही सेवा करायची, तुम्ही दरवर्षी येत आहे. आमच्या अल्ताफ शेठ हुशार आहेत, त्यांनी सांगितलं की ह्याच्यापेक्षा जास्त माणसं येतील, हजार दोन हजार किती येतील तेवढ्यांची ते सोय करतील. तेवढ्यांची सोय करायला इतकी परिस्थिती व्हावी ही मनात त्यांनी धरली, म्हणून त्यांनी तुम्हाला आग्रह केला आणि पांडुरंगाला साकडं घातलं की माझी परिस्थिती चांगली कर, म्हणजे मी जास्त लोकांची सेवा त्या ठिकाणी करत. आज या ठिकाणी मी काय जास्त बोलणार नाहीये, पण आपण पांडुरंगाला चाला. पांडुरंग हा सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा देव आहे. मला वाटतं आईल्या बाईच्या माता अहिल्या देवीचंही तुम्ही काही लोक असाल, अनेक समाजाचे लोक आहेत. मला वाटतं ह्या हिंदुस्थानमध्ये अनेक धर्म, जाती, पंथ सगळी लोक आहेत. पांडुरंगाचे संत सुद्धा मला वाटतं अनेक जातीचे. अलीकडे आता तुम्हाला सांगतो, लोक त्यांचे विभाजन करायला लागले. पूर्वी तसं होत नव्हतं. गोरा कुंभारांना कुंभारांच्याच लोकांनी त्यांची स्थिती हे करायची, किंवा तुम्हाला सांगतो संत
सज्जन कसाया विकू विकू लागे मांस.
हा मग पांडुरंग हा सगळ्यांचाच हे आहे. तो तुम्हाला सांगतो मुस्लिम समाजाचे मोठमोठे थोर संत पांडुरंगाला मानणारे आहेत, ताजुद्दीन बाबासारखे आहेत, सज्जन कसाई आहे.
सज्जन कसाई.
पांडुरंगाने त्याच्याबरोबर हे पण केले. पण अनेक समाजाचेही मला वाटतं संत पांडुरंगाचे भक्त होते. आणि लोक आता देवाला सुद्धा त्यांच्या त्यांच्या जातीत ह्याच्यात वाटायला लागले. अनेक समाजाचे मला वाटतं दलिताचे चोखोबा होते, कुंभाराचे गोरोबा होते, मराठ्याचे तुकाराम होते, ब्राह्मणांचे माऊली होते, असे अनेक संत. आणि ह्या संतांची आम्ही जाती सांगू शकतो, पण आतापर्यंत मला महाराज कोड उलगडले नाही की संतांच्या जाती काय, या पांडुरंगाचीच जात कळली नाही. पांडुरंगाची जात कोणची आहे काय? म्हणून मला या ठिकाणी सांगायचंय की ही सृष्टी निर्माण करताना जे आम्ही जाती येथे विभागलोय, मुस्लिम असतील, हिंदू असतील किंवा अन्य काही लोक असतील, आम्ही नेहमी म्हणतो की ही सृष्टी जल चर सगळं परमेश्वराने तयार केले. हे म्हणतात अल्लाने तयार केले, आम्ही हिंदूंनी म्हणतो देवाने केले, पांडुरंगाने केले. मग हे सगळं त्यांनी करत असताना त्यांच्यासाठी त्यांनी स्वतःसाठी घरं का बांधली नाही, देवळं किंवा मशीद या तुम्ही आम्ही निर्माण केल्या. तर जात पात सोडा आणि सगळे एकत्र या. देशासाठी परमेश्वर एक आहे. आम्ही जातीवादात विभागून आम्ही आमचं स्वतःचं नुकसान करतोय. म्हणून मला हे सांगायचंय की अल्ताफ शेठ सारखे अनेक मुस्लिम समाजाच्या लोकांनी ह्यात भाग घ्यावा आणि ईद सारख्या त्यांच्या सणामध्ये हिंदूंनी बी भाग घ्यावा आणि हे समता भाव निर्माण व्हावा असं पांडुरंग चरणी तुम्ही प्रार्थना करा, मी करतो. ह्याच्या व्यतिरिक्त आता जास्त काही वेळ घेणार नाही. तुम्ही खूप दुरून चालत आलाय, महाराजांनी तुम्हाला बोललेले. आता वास्तविक तुम्हाला सांगतो, जेवायचंय, प्रसाद घ्यायचा आणि निद्रा घ्यायची. त्यामुळे आम्ही जास्त बोलल्यावरती तुम्ही आशीर्वादाच्या ऐवजी पुन्हा दुसरंच काहीतरी होईल. त्यामुळे इथंच रामकृष्ण हरी आणि आपला सगळ्यांना चा आशीर्वाद, पांडुरंगाचा आशीर्वाद अल्ताफ शेठच्या पाठीशी राहावा, त्यांच्या मित्रमंडळींच्या पाठीशी राहावा, त्याच्याबरोबर ते आमच्याही पाठीशी हवा राहावा असा तुमच्या सगळ्या वारकऱ्यांना विनंती करतो. तो तुम्ही पांडुरंग चरणी पोच करावा. जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.